अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरात व ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैधरित्या गुटखा विक्रीबाबत रोखठोक मराठी चॅनलने प्रशासनाचे लक्ष वेधले होते. या बातमीची दखल घेत सोमवारी संध्याकाळी अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने कोपरगाव शहर पोलिसांच्या नाकावर टिच्चून कारवाई केली असून अंदाजे 7,000 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने कोपरगाव शहरातील निवारा कॉर्नर येथे रात्रीच्या सुमारास अंदाजे 7,000 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर पोलीस कॉन्स्टेबल विशाल तनपुरे यांच्या फिर्यादीवरून 2 आरोपींवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव शहरात सुरू असलेल्या अवैधरित्या गुटखा विक्री व लवकरच मोठी कारवाई होणार असल्याचे चित्र या कारवाईनंतर दिसू लागल्याने अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. तर सामान्य नागरिकांकडून नेहमीच सामाजिक प्रश्न बेधडकपणे मांडणाऱ्या संपूर्ण रोखठोक मराठी टीमचे कौतुक केले जात आहे.